नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघणार आपण कांदा बाजार भाव. तर पहिली बाजार समिती मित्रांनो, कोल्हापूर ते कांद्याच्या वकालती मित्रांनो 2270 क्विंटलची तर किमान दर 1500 रुपये, कमाल दर 5100 रुपये व सर्वसाधारण दर 3300 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, मुंबई कांदा बटाटा मार्केट ते कांद्याच्या वकालती मित्रांनो 7008 क्विंटलची किमान दर 3900 रुपये, कमाल दर 4700 रुपये व सर्वसाधारण दर 4300 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, सोलापूर ते लाल कांद्याच्या वकालती मित्रांनो 2506 क्विंटलची किमान दर 500 रुपये, कमाल दर 4000 रुपये व सर्वसाधारण दर 3000 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, गोसावा येथे लाल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 3 क्विंटलची किमान दर 3500 रुपये, कमाल दर 4000 रुपये व सर्वसाधारण दर 4000 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, लासल सांगली फळे भाजीपाला येथे लोकल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 1866 क्विंटलची किमान दर 2000 रुपये, कमाल दर 4600 रुपये व सर्वसाधारण दर 3300 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, पुणे मोशी येथे लोकल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 542 क्विंटलची किमान दर 2000 रुपये, कमाल दर 5000 रुपये व सर्वसाधारण दर 3500 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, सोलापूर येथे पांढऱ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 13572 क्विंटलची किमान दर 1000 रुपये, कमाल दर 5200 रुपये व सर्वसाधारण दर 3500 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, लासलगाव येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 4956 क्विंटलची किमान दर 3400 रुपये, कमाल दर 4912 रुपये व सर्वसाधारण दर होता 4761 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, येवला येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 2000 क्विंटलची किमान दर होता 1625 रुपये, कमाल दर होता 4776 रुपये व सर्वसाधारण दर होता 4350 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, नाशिक येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 1520 क्विंटलची किमान दर होता 3300 रुपये, कमाल दर होता 4950 रुपये व सर्वसाधारण दर होता 4650 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 9900 क्विंटलची किमान दर होता 2500 रुपये, कमाल दर होता 5890 रुपये व सर्वसाधारण दर होता 4825 रुपये. तर अशा तऱ्हेने आजचे कांदा बाजार भाव. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त लोकांपासून शेअर करा व चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.